रुग्णसेवेतील जननायक डॉ औदुंबर मस्के ते म्हणाले, मोहोळ तालुक्यातील नरखेड हे आमचे मूळ गाव. तेथून माझे वडील नेमिनाथ कृष्णा मस्के हे शिक्षणासाठी सोलापुरात आले आणि सोलापुरातच स्थायिक झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळे त्यांना शिक्षणाचं महत्त्व चांगलेच समजले होते. मला 7 भावंड, वत्सला, शशिकला, रजनी, आशा आणि साधना अशा 5 बहिणी आणि अरुण आणि अनंताचे 2 भाऊ. मी सगळ्यात लहान आहे. वडील महापालिकेच्या जकात नाक्यावर अगदी तुटपुंज्या वेतनावर काम करत होते. तरीही त्यांनी सर्वांना पदवीपर्यंत शिक्षण दिले. थोडी आभाळ झाली, पण आम्हा भावंडांच्या शिक्षणात त्यांनी खंड पडू दिला नाही. माझे 7वीपर्यंत शिक्षण रेल्वे स्टेशनजवळील 4 खोल्यांच्या शारदा स्कूल या प्राथमिक शाळेत झाले, तर 8वी ते 10वीपर्यंतचे श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सोलापूर येथे झाले. मेडिकल कॉलेजमध्ये अनेक डॉक्टर घडवले, गोरगरीब रुग्णांची सेवा केली, अनेक शस्त्रक्रिया केल्या. विशेष म्हणजे 2008मध्ये संपूर्ण जगामध्ये एकमेव दुर्मिळ अशी पुरुषाच्या पोटात गर्भ ही शस्त्रक्रिया केली आणि सोलापूरचे नाव जगाच्या नकाशावर कोरले गेले. करिअरमध्ये सर्वात कठीण व ज्ञानाची कसोटी लावणारा प्रसंग म्हणजे कोरोना. सर्वत्र भीतीचं वातावरण होतं. कुणी कुणाला शिवून घेत नव्हते. अंत्यसंस्कारसुद्धा शासनाकडून केले जायचे. अशावेळी अधिष्ठाता यांनी माझ्यावर वैद्यकीय अधीक्षक पदाची जबाबदारी सोपवली. पहिल्यांदा खूप भीती वाटली. आपल्याला कोरोना झाला तर, आपला जीव गेला तर, घरच्यांना काही झालं तर. परंतु शेवटी तथागत बुद्धांची करुणा व बाबासाहेबांचा निग्रह यांचे स्मरण करून मी ते आव्हान स्वीकारले आणि संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलच्या रुग्णसेवेची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या काही प्रसंगामुळे मी ठरवून या क्षेत्रात आलो. डॉक्टर होऊन अधिक पैशाच्या मोहाने खाजगी प्रॅक्टिस न करता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी शासकीय नोकरी पत्करली व त्यांना न्याय देण्याबरोबरच मी माझे छंद जोपासू शकलो याचे मोठे समाधान आहे. सामाजिक स्तरावर या बाबीचे ज्यावेळी कौतुक होते त्यावेळी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखविलेल्या मार्गावर योग्य पद्धतीने मार्गक्रमण करीत आहोत याची खात्री पटते, असे मत सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील डॉक्टर औदुंबर मस्के यांनी व्यक्त केले. त्या काळी ठरवून असे काही होत नव्हते. मी शिकत असताना काय व्हायचे हे निश्चित केले नव्हते, पण आयुष्यात घडलेल्या 2 प्रसंगांनी मी मला डॉक्टरच व्हायचे हे ठरवले. त्यातील पहिला प्रसंग म्हणजे एकदा माझी आई आजारी असल्यामुळे माझ्या वडिलांनी तिला गावाकडच्या वैद्यांकडे उपचारासाठी नेले, पण त्यांनी नाडी परीक्षण न करताच आईला औषध दिले. स्पृश्य अस्पृश्यतेचा हा प्रसंग माझ्या मनावर आघात करून गेला. आणि दुसरा प्रसंग म्हणजे मी 8वीला असताना माझ्या आजीची ऑपरेशन झाले आणि टाके ओले निघाल्यामुळे इन्फेक्शन होऊन त्यातच तिचा मृत्यू झाला. या 2 घटना माझ्या काळजाला वेदना देऊन गेल्या आणि मी ठरवून टाकले की आता आपण डॉक्टर व्हायचेच. त्यासाठी मी कसून अभ्यासाला लागलो. त्यामुळे मला 12वीला चांगले गुण मिळाले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या आरक्षणामुळे मला मेडिकलला ॲडमिशन मिळाले.
माझ्या डॉक्टर होण्याच्या प्रयत्नातील हे पहिले पाऊल होते. मेडिकलला प्रवेश मिळाल्यामुळे आई, बाबा, भावंड, नातेवाईकांना खूप आनंद झाला. तोपर्यंत बाबा निवृत्त झाले होते. बँकेत असलेल्या मोठ्या भावाने माझ्या शिक्षणाचा सगळा खर्च केला. मी MBBS झालो, पण तेवढ्यावरच न थांबता पुढे MS केलं. खाजगी प्रॅक्टिस करून गडगंज संपत्ती कमवावी हा विचार माझ्या मनाला कधीच शिवला नाही. गोरगरीब रुग्णांना मोफत सेवा देता यावी म्हणून मी शासकीय रुग्णालय व मेडिकल कॉलेजमध्येच सर्जन म्हणून रुजू झालो. आजपर्यंतच्या करिअरमध्ये जे काम केले ते एका बाजूला आणि कोरोना कालावधीत केलेले काम एका बाजूला, पण हे काम अतिशय मानसिक समाधान देणारे आणि निवडलेल्या व्यवसायाचे चीज झाले असे वाटणारे होते. जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि जिल्हावासियांनी माझ्या कामाचे कौतुक केले. विविध 58 संघटनांनी कोरोना योद्धा पुरस्कार दिला. 2018मध्ये आई गेली आणि दुःख विसरण्यासाठी मी 10 दिवस बौद्ध भिक्षू श्रामणेर झालो. तिथे माझ्या आयुष्यालाच कलाटणी मिळाली. मला पालीमध्ये गोडी निर्माण झाली. पाली शिकत असताना विद्यापीठाच्या स्नेहसंमेलनामध्ये किसा गौतमी या नाटकामध्ये तथागत बुद्धांची भूमिका केली आणि माझ्या करिअरला कलाटणी मिळाली. त्या नाटकावर आम्ही लघुचित्रपट तयार केला. तो इतका गाजला की त्याला दादासाहेब फाळकेसहित 5 राष्ट्रीय व 6 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. त्यानंतर स्त्री कौमार्य चाचणी या अतिशय संवेदनशील विषयावर आम्ही सील पॅक हा लघुचित्रपट बनवला. यालाही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. मागील 3 वर्षापासून सोलापूरकरांसाठी वाचू संविधान 12 तास हा उपक्रम राबवित असल्याचे त्यांनी सांगितले.